माझे वडील किर्लोस्कर कंपनीत कामाला होते आणि साहेब रिटायर झाल्यानंतर कुंडलमध्ये कारखाना आहे, क्रांती कारखाना म्हणून. मग ते काय करायचे, रस्त्यावर ज्या कांड्या पडतात का नाही, त्या फिराय गेल्यानंतर कांड्या गोळा करायची आणि ते जनावराला न्यायचे शेतात. मला एक दोघांनी सांगितलं, मला म्हणले, लगा वडील आता तू असं एवढं सगळं व्याख्यान देतोयस आणि वडील ते कांड्या पाटाच्या गोळ्या करतात, ते दिसाय बरोबर दिसत नाही. मला बी ते पटलं. मी वडिलांच्या जवळ गेलो आणि म्हटलं, तात्या, तुम्ही असं रस्त्याचे ते कांड्या पाटाच्या गोळा करताय, ते बरोबर दिसत नाही, लोक नावं ठेवतात. मला वडिलांनी एक उत्तर दिलं आणि मी आयुष्यभर ते लक्षात ठेवेन. वडील म्हणले, लोकांनी मला काय म्हणायचं हे तुझ्यावर आहे. म्हटलं, कसं काय? म्हणले, तू जर बाद झालास, वाया गेलास, व्यसनात गेलास तर गाव म्हणल, जग म्हणल, पोरग बाद निघालं, बाला कांड्या गोळा करायला लागल्या. आणि तू जर साहित्यात नाव केलंस तर जग म्हणल, बान कांड्या गोळा केल्या, पोरग महाराष्ट्रात एक नंबरचं कथाकथन करणार.